हे आपली शेत आहे. त्यामध्ये आपण देशी वाण आहे मारुती म्हणून तुरीचं. ते गेले आठ वर्ष झाले आपण घर घरचंच आहे, घरचंच बियाणं आहे. तिथून हे जे आपण सोयाबीनचं हे केलं आहे, तीन महिन्याचं सोयाबीनचं पीक आहे आणि सहा महिन्याचं तुरीचं आहे. यावरती आपण पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीचीच फवारणी आहे. यामध्ये दशपर्णी अर्क आणि निंबोळी अर्क याचीच वेळोवेळी फवारणी केली जाते. समृद्धी ऑर्गॅनिक फार्मच्या लोकांनी आम्हाला वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन पण असते. आम्हाला परत सोयाबीनमध्ये आणि तुरीचं याला जागतिक दर्जाचा भाव मिळतो आहे आणि जागतिक दर्जाची बाजारपेठ पण आम्हाला उपलब्ध झालेली आहे. परत त्यांचं आम्हाला वेळोवेळी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन असतं आणि त्यामध्ये आम्हाला उत्पन्नातसुद्धा थोडासा फरक जाणवतो आहे आता. आणि आमच्या जे या वाणामध्ये थोडीशी चव आणि एक सेंद्रिय असल्याचं एक वेगळी चव जाणवते.